दादाच्या आणि आंदोलनात मी पण सक्रिय सहभागी आणि त्यावेळेस हे आमच्यासोबत होते. त्यांनी सकाळी फोन केला की मला पेशंट मग दाखवायचा आणि तुम्ही हॉस्पिटलला आहात का? मी म्हटलं मी आहे, 3 वाजेपर्यंत या, नंतर मला ऑपरेशनला बाहेर जायचं आहे. ते म्हटलं आम्ही फोन करून येतो आणि ते 1 तासांनी आले. आल्यानंतर मी पेशंट पाहत होतो. पेशंट पाहत असताना त्यांनी बाहेर सिस्टरांकडे थोडी अरेरावी केली, आम्हाला लवकर सोडा, मध्ये जायचं आहे सांगितलं आणि मॅडमला बाहेर काढायला सांगितलं. मॅडमला बाहेर काढल्यानंतर ते आले, म्हणजे जेंट्सला दाखवायचं आहे आणि त्यांनी बुके आणि शाल काढली बाहेर. मी म्हणलं काय आहे? ते म्हणे काय नाही, तुमचा वाढदिवस आहे ना. म्हणलं वाढदिवस तर नाही आहे माझा आज. ते म्हणे फेसबुकला आम्ही पाहिलं होतं. मी म्हणलं नाही आहे वाढदिवस. मग ते म्हणे चालेल, वाढदिवस नसेल तर आम्ही तुमचा हॉस्पिटलला पहिल्यांदाच आलो तर तुमचा सत्कार करायचा. मी म्हणलं मी तुमचा सत्कार करतो, तुम्ही आलात म्हणून. आणि त्यांनी सगळ्या दोघा जणांनी पाठीमागून समोरून दोघा जणांनी धरून मला दोन जणांनी दरवाजा बंद केला आणि चेहऱ्याला काळं फासलं. मला हात धरल्यामुळं मला प्रतिकार करता काही आला नाही. तर.